तुम्ही नवग्रहांपैकी कोणत्या ग्रहाचा रत्न वापरताय का? मग ते हातातले खडे असो किंवा त्या खड्यांचे पेंडंट असो किंवा त्या खड्यांचे ब्रेसलेट असो, पण तुम्ही जो खडा वापरताय त्या खड्याला कोणता धातू यूज केलाय हे तुम्हाला माहित आहे का? तुम्ही ज्या धातूमध्ये तो खडा वापरताय तो धातू त्या खड्याला योग्य आहे का, साजेसा आहे का? कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही जे घालताय तर त्यांनी योग्य सल्ला दिला आहे का? नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल Vasstu Mangalya कन्सल्टन्सी तर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत नवग्रह आणि त्यांचे खडे आणि त्या खड्यांचे योग्य धातू. तुम्ही जर कुठल्याही राशीनुसार किंवा जे पण काही तुम्हाला भाग्यरत्न, धनरत्न दिले आहेत किंवा कुठल्या तुमचे ग्रहमान बिघडलेले असतील आणि त्या ग्रहाच्या दशेनुसार जर तुम्ही खडे वापरत असाल तर त्या खड्याला कुठला तरी धातू असतो. म्हणजेच काय, तर कुठल्या धातूमध्ये, मग सोन्यामध्ये रिंग बनवायची किंवा पेंडंट बनवायचं किंवा कुठली चांदीमध्ये बनवायची, कुठली पंचधातूमध्ये बनवायची किंवा तुम्हाला कॉपरमध्ये बनवायची, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या जोडलेल्या आहेत. पण जर तुम्ही एखादा खडा चुकीच्या धातूमध्ये घातला तर त्याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. म्हणूनच काय करायचंय, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे कोणता खडा कोणत्या धातूत वापरायचा. सुरुवात करूया आपण गुरुग्रहापासून, कारण गुरुग्रह असा आहे की त्याचा खडा कोणालाही सूट होतो. फार क्वचित काही लोकांना त्याचे दुष्परिणाम दिसत असतील, पण गुरुग्रह असा आहे की तुम्हाला अपॉर्च्युनिटीजसाठी पण चांगला असतो किंवा तुमचं लग्न होण्यासाठी किंवा इतर काही तुम्हाला चांगल्या संध्या मिळण्यासाठी कोणीही तुम्हाला गुरुग्रहाचा खडा अगदी तुमची कुंडली नसेल तरी सरळ सांगतो की तुम्ही वापरू शकता. पण मी म्हणेन योग्य सल्ला घेण्यासाठी योग्य व्यक्तीकडे जाऊनच तुम्ही मार्गदर्शन घ्या, जेणेकरून तुम्हाला तो ग्रह कोणता सुटेबल आहे, कोणत्या ग्रहाचा खडा तुम्ही वापरलात तर फायदेशीर होईल आणि तुमचं एक आयुष्य चांगल्या वळणाकडे वळेल, हे सगळं सांगितलं जातं. तर गुरुचा म्हणजे गुरुग्रहाचा खडा म्हणजे पुष्कराज, त्याला पुखराजही म्हणतात किंवा इंग्लिशमध्ये येलो सफायरही म्हणतात. हा खडा तुम्हाला सोन्यामध्ये किंवा चांदीमध्ये तुम्ही याची रिंग बनवून घालू शकता किंवा जर तुम्हाला पेंडंट बनवायचं असेल तर सोन्याच्या चेनमध्ये तुम्ही सोन्याच्या पेंडंटमध्ये बनवू शकता. जर तुमच्याकडे सोन्यामध्ये बनवण्यासारखं नसेल तर तुम्ही चांदीत घातलात तरीही चालेल. तसेच हा खडा तुम्ही अगदी उजव्या हातामध्ये आपलं फर्स्ट फिंगर म्हणजे इंडेक्स फिंगर ज्याला आपण बोलतो किंवा तर्जनी बोलतो, या तर्जनी हा खडा तुम्ही वापरू शकता. तो खडा कोणत्या दिवशी घालायचा वगैरे तो तुम्हाला जे ज्यांच्याकडनं तुम्ही खडे घेता त्यांच्याकडनं तो खडा घालण्याचा मुहूर्त, मंत्र, विधी सगळं घ्यायचं असतं. पण मोस्टली आपण गुरुवारीच गुरुचा खडा घालतो. दुसरा खडा म्हणजे शुक्राचा खडा. शुक्राचा खडा म्हणजे रिअल डायमंड. आता रिअल डायमंड ज्यांना परवडणारे असतील ते तुम्ही घालू शकता. रिअल डायमंड तुम्ही सोन्यामध्ये किंवा चांदीमध्ये, अगदी प्लॅटिनम मध्ये पण तुम्ही घालू शकता. त्याचप्रमाणे रिअल डायमंड ज्यांची परिस्थिती नसेल तर रिअल डायमंड नाही घालू शकत, तर बहुतेक वेळा ज्योतिषी किंवा जे पण तुम्हाला खडे यांचे मार्गदर्शन करतात, खडे घालण्यासाठी मार्गदर्शन करतात, ते ओपलचाही सल्ला देतात. पण तुम्ही जर ओपल घालताय तर तो तुम्ही चांदीमध्ये वापरू शकता, पण रिअल डायमंड तुम्ही कुठल्याही तीन प्रकारच्या जसं सोनं, चांदी किंवा प्लॅटिनम याच्यामध्ये वापरू शकता. आणि तुम्हाला मग कशासाठी दिला आहे त्यानुसार कोणतं बोट वगैरे ते तुम्ही तुमच्या जे सल्लागार आहेत त्यांना तुम्ही विचारून घालू शकता. त्यानंतर आपलं शनीचा खडा. शनी म्हणजे नीलम रत्न आलं. नीलम रत्न हे ब्लू कलरचं असतं, त्याला ब्लू सफायरही म्हणतात. तर तो खडा तुम्ही चांदीमध्येच मिडल फिंगर मध्ये घालायचा आहे. मिडल फिंगर शिवाय तुम्ही कुठल्याही बोटामध्ये ते घालायचं नाही आणि याला कुठलाही दुसरा पर्याय नाही, चांदीमध्येच घालायचं आहे. चुकूनही सोन्यामध्ये नीलम खडा घालू नये किंवा वापरू नये, त्याच्यामुळे चांदीतच लक्षात ठेवा. त्यानंतर आलं आपला सूर्याचा माणिक रत्न. माणिक रत्न म्हणजेच रुबी. रुबी हा तुम्ही सोन्यात घातला तर अतिउत्तम, पण जर तुमची परिस्थिती नाही तर तुम्हाला सोन्या बरोबरच तुम्ही कॉपरमध्येही वापरला तरीही चालेल. तुम्ही तो रिंग फिंगर मध्ये म्हणजेच अनामिकेमध्ये वापरू शकता किंवा गळ्यामध्ये चेन असेल तर तुम्ही सोन्यामध्ये पेंडंट करून ते तुम्ही घालू शकता. त्यानंतर आला आपल्या चंद्राचा मोती हा रत्न. मोती हा रत्न पण तुम्हाला करंगळीमध्ये घालायचा आहे आणि तोही चांदीतच वापरायचा आहे, सोन्यात वापरू नये. चांदीमध्ये तुम्हाला खूप चांगले बेनिफिट मिळतात. त्यानंतर आला आपला मंगळाचा कोवळं म्हणजेच कोरल रत्न. कोरल रत्न हे तुम्हाला सोन्यामध्ये घालायचं आहे, पण सोन्यामध्ये जर तुम्हाला वापरता येत नसेल, तुमची परिस्थिती नसेल तर खूप वेळा असं सांगितलं जातं की चांदीत घाला, पण मी म्हणेन की नाही, चांदीत घालायचं नाही, कारण कोरल हे रत्न म्हणजेच कोवळं हे रत्न आणि चांदी, अग्नितत्व आणि जलतत्व क्रॉस कनेक्शन आहे, तर चुकूनही चांदीत न घालता तुम्ही त्यापेक्षा सोन्यामध्ये जमत नसेल तर कॉपरमध्ये म्हणजेच तांब्यामध्ये तुम्ही हे रत्न वापरू शकता. तांब्याची रिंग तुम्हाला इझिली सोनार बनवून देतात आणि जर तुमच्याकडे सोनार बनवत नसेल आणि ही रिंग तुम्हाला अगदी 500 रुपयामध्ये बनवून मिळते, त्याच्यामुळे तुम्ही कॉपर यूज करू शकता. त्यानंतर आला आपला बुधाचा रत्न म्हणजेच ग्रीन एमराल्ड किंवा आपण पाचू म्हणतो किंवा पन्ना म्हणतो. तर ग्रीन एमराल्ड हा पण रत्न तुम्हाला करंगळीमध्ये जर तुम्ही वापरताय तर तुम्हाला तो चांदीतच बेनिफिट देतो. चांदीमध्ये याचे बेनिफिट खूप चांगले मिळतात. अगदी तुम्हाला सोन्यात घालायचं असेल तर मग करंगळीच्या बाजूला अनामिकेमध्ये रिंग फिंगर मध्ये घालायचं आहे, पण मोस्टली जर तुम्ही करंगळीमध्ये म्हणजे छोट्या बोटामध्ये आपण घातलं तर आपल्याला खूप चांगले रिझल्ट मिळतात. अशा पद्धतीने तुम्ही हे रत्न वापरू शकता. राहिला राहू आणि केतूचा रत्न म्हणजेच गोमेद आणि लसण्या, तर हेही रत्न तुम्हाला चांदीमध्येच वापरायचे आहे. अगदीच चांदीमध्ये नाही तर तुम्ही पंचधातूमध्ये पण हे रत्न वापरू शकता. हे रत्न तुम्ही मिडल फिंगर मध्ये किंवा गळ्यामध्ये अगदी वापरले तरी चालतं. जर तुमच्याकडे सोन्याच्या चेनमध्ये वापरायचं नसेल किंवा हे असे जे चांदीचे किंवा जे आपण पंचधातूमध्ये किंवा कॉपरमध्ये जर गळ्यामध्ये पेंडंट बनवतोय आणि सोन्याच्या चेनमध्ये वगैरे असं घालायचं नाही, मग तुम्ही अगदी पंचरंगी धाग्यामध्ये वापरले तरीही चालेल. अशा पद्धतीने जर तुम्ही योग्य रत्न योग्य धातूमध्ये योग्य दिवशी जर वापरायला सुरुवात केली, योग्य विधिवत त्याचे सोपस्कार करून योग्य पद्धतीने वापरायला सुरुवात केली तर नक्कीच तुम्हाला त्याचे रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने दिसून येतात. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.